मित्रांनो, आजचे धक्काधक्कीचे जीवन संपूर्ण कामाच्या ताणाने व्यापून गेलेले आहे. पण तरीही हार न मानता आपण प्रत्येक दिवशी नवीन आव्हानांना सामोरे जातो. हे सर्व करण्याचे बळ आपल्याला नक्कीच कोणाच्या ना कोणाच्या प्रेरणेने मिळत असते. म्हणूनच असेच काही प्रेरणादायी सुविचार आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जे आपल्याला जीवन जगण्याची एक नवीन प्रेरणा देतील. नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आयुष्यात काही प्रसंग असे येतील की आपण काही चुकीचे करत नसतो किंवा आपण चुकीचे नसलो तरी आपण चुकीचे ठरवलो जातो. माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक म्हणजे वाचलेली पुस्तकं आणि दुसरी भेटलेली माणसं. स्वतःचा दिवा विझलेला असतो तरी सुद्धा दुसऱ्याच्या दिव्यात तेल किती आहे पाहणारे लोक अधिक सापडतात. जेव्हा काही माणसांना तुमच्यातले चांगलं सहन होत नाही तेव्हा ते इतरांना तुमच्यातले वाईट सांगायला सुरुवात करतात. मित्रांनो, लोकांना ओळखून डोळे उघडे ठेवून मदत करा, नाहीतर लोक आपलेच गळे आवळतात. वेळेनुसार जी व्यक्ती बदलते ती व्यक्ती कधीच आपली नसते, पण वाईट वेळेतही जी आपल्याबरोबर सावलीसारखी उभी असते ती व्यक्ती खरोखर आपल्या हक्काची असते. आयुष्यात त्या व्यक्तीला कधीच गमावू नका जो तुमच्यावर रागावल्यानंतर स्वतःहून तुमच्या जवळ येत असतो. दुःखाची झळ आणि वेदनेची कळ त्याच लोकांना जास्त कळते जे प्रामाणिकपणे साधे सरळ आयुष्य जगत असतात. जीवनात पैसा कधीही कमवता येतो, पण निघून गेलेली वेळ आणि निघून गेलेली व्यक्ती पुन्हा मिळवता येत नाही. जीवनात सगळं काही मिळवा, परंतु अहंकार मिळवू नका, कारण बुद्धिबळाचा खेळ संपल्यावर राजा आणि शिपाई एकाच डब्यात ठेवले जातात.
किंमत पैशाला कधीच नसते. किंमत पैसे कमवताना केलेल्या कष्टाला असते. ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की आयुष्य कुठूनही सुरुवात करता येते. आयुष्यात प्रत्येक गोष्टीचा फायदा घ्यावा, पण कोणाच्या विश्वासाचा फायदा घेऊ नये. कारण एकदा विश्वासाला तडा गेला की नात्यात एक गाठ कायमची निर्माण होते. आयुष्याचे पाच नियम. स्वतःची दुसऱ्याशी तुलना करू नका. जास्त विचार करणं बंद करा. भूतकाळातल्या नको त्या गोष्टीचा विचार करणं टाळा. दुसरे तुमच्याबद्दल काय बोलतात याचा विचार करू नका. सतत आनंदी राहा. फुलपाखरू फक्त चौदा दिवस जगते, परंतु ते प्रत्येक दिवस आनंदाने जगून कित्येक हृदय जिंकत असते. आयुष्यातील प्रत्येक क्षण अमूल्य आहे, तो आनंदाने जगा. छोटंसं आयुष्य आहे, ते अशा लोकांसोबत घालवा जे तुमची किंमत जाणतात.